ए पिया, पिया, ए पिया, कुठं गेल्या का ह्या पोरी? मी किती वेळा सांगितलं हिला आहे ना भांडी कुंडी घासायला लावायची नाही, घरातलं काय करू द्यायचं नाही. हा, ए तुला कोणी सांगितलं का भांडी घासायला? ए बाई, बाई राहून दे म्हणलंय तुला, राहून दे, ठेव आणि
ए अगं का ग?
नाही राहून दे. पण तुला कोणी सांगितलं? सांगितलं का आम्ही?
आता तुझ्या खती म्हणल्या दोन तुकड्याचं का नको आहे काम करायला मला दोन घासाचं.
काय आमच्यात काय ह्याच्या आधी तूच नव्हती काम करायला.
आणि महालातनं राणी बाहेर आली, पुरी शाळेत गेल्या तर तुला माहिती आहे का आपल्या आणि पिल्या करत बसते.
हा, तो लावलं काय मग त्यांचं उगा नेलं तुला?
मी कशाला करू?
हा नाही तीच म्हणलं तो लावलं काय उगा नेलं ती भांडी उठ.
मी कशाला करू? मी नाही लावलंय, डोकं खाऊ नका माझं. हा ए
लय नाटकं करते का तू? ए अयो योगे माझ्या हातपाय लट लट कापते तर सांगते तुला.
तू पण मायला माझं बी कापते तर. हा
एक तर आली ते आली गुंती.
माझी बी भांडी घासत होती ना घ्यायचा. हा
अयो हिला आहे ना येऊन दे त्या माझ्या नवऱ्याला.
हा येऊ दे, येऊ दे, येऊ दे, हा येऊ दे.
तू आहे ना एक तर रेडा आलाय इथं ती आलाय आणि आमच्यावर शेंगून करतो काय.
मी नाही आले माझ्या नवऱ्याला घाला काय तुझं तोंड शिवलं होतं काय? हा
माझा हात पाय लटा लटा कापत्यात आहे, भांडी कुंडी काय आमचं घासायचं नाही, राहू दे.
हा लागले नाटक करायला, पाया पण हिन बंद करायला.
आली भांडी घासायला, येऊन दे त्या नवऱ्याला माझ्या, मी सांगते तुला.
हा येऊ दे, हा येऊ दे. तुला भेटणार, तुझ्या नवऱ्याला काय भेटणार आहे मी?
म्हणजे माझी तू ती ओळखली काय तू?
हो
दुखणं आहे मला एकतर हातपाय हे लटा लटा कापते ती, म्हणून तू जास्त शानपणा बोकेवानी झाली नसली.
मग तू खाया घातलं काय मला? तू खाया घातलंय मला?
मग आलीच ना आमच्या बोकांडी बसून तुझ्या करायला.
मग मग काय जाऊन दे, तू एक दिवसात काय खाल्लं का मी तुझं?
माग हो माग.
माग हो हो माग. माझी मी भांडी घासत होती ना झाडून काढून, काय तुझी गरज होती का तिथं येऊन भांडी ही करायची?
पण तुला कुणी घासायला लावली होती?
माझी मी घासते ना, पुरी गेल्या शाळेत.
कशाला घासती? हा म्हणतीच ना खायासाठी आमच्या कुंड काम करून घेते ती आणि हे करतात. आम्ही काय तुला तुझ्यावर आमच्या घरचे काम आहेत.
मग नको आहे आम्हाला दोन घास खातोय मला, त्याचं काम नको आहे करायला, काम नको करायचं त्याचं
हा अजिबात भांडी कुंडी घासू नको. माझ्या मला तीन लेकी आहेत, माझ्या लेकी करते.
अजिबात. भांडी कुंडी हा लिकी येते तुझ्या 5 वाजता.
हा मग येऊ दे कवा बी आल्या तर आल्या, उद्या येऊ दे.
हा परत अजून म्हणशील की काय सुद्धा केलं नाही, नुसती बसली या.
अगं पण तू आता काय म्हणतात का नाही, तुला आम्ही आणलीच नाही तर कशाला तुझ्या काय जबरदस्ती आहे आमची?
तुला तू कशाला आणली? गेला ना माझं सोडून इथं.
मग तुझ्या माग तुला जाता आलं नाही
मग जात होती, नेलं का डोळा काय तुझं गेलं होतं काय काल?
आणि टेन्शन द्यायचं नाही मला,
तू पण द्यायचं नाही मला. हा उगा डोकं खाऊ नको तू पण माझं, भोगाड तोंडाची तूच आहे.
उगा डोकं खायचं काम करतोय होगाड तोंडात.
अजिबात आमची भांडी फिंडी काय घासायची नाही, तिकडे बाय उद्योग बघ.
नाही उद्योग बघणार जा. जवळ नवरा येत नाही तर मी इथनं हलणार नाही, तुला सांगितलंय ना मी.
काय आमच्या आम्ही काय करार केलाय काय तुझ्या?
हो, करार केलाय तू.
मग
तू माझी नात्यानं बहीण लागते म्हणे इथं घालावलं का नाही तुझ्यापाशी त्यांनी आणून?
कसली बहीण आणि कुठली बहीण?
कुठली बहीण माझी लय माहिती की मोठी बहिणीचा दर्जा देत नाही ती, मोठी बहिणीचा दर्जा देत नाही ती, मग मोठी बहीण मग आता देत नाही.
हा, कवा दिलास का दर्जा आणि कुठल्या अँगलनी? म्हणजे तुम्हाला सांभाळायला मोठ्या बहिणीचा दर्जा आहे हा हा,
हा, सांभाळायला. हो
तुम्हाला सांभाळायचं म्हणल्या मोठ्या बहिणीचा दर्जा.
हो हो हो.
किती मानपान ठेवत्यात सगळी, आहे ना माहिती मोठ्या बहिणी.
मग काय लय सांभाळून दमाकली नाही तर काय, तेच म्हणलं मोठ्या बहिणीचा.
हा नाही तीच म्हणलं मोठ्या बहिणीचा दर्जा.
हो हो,
ती भांडी कुंडी काय घासायची नाही, नाही तर मी सारे फेकून देईन. आणि मला आहे ना टेन्शन द्यायचं काम करायचं नाही.
दे, मला बी द्यायचं नाही टेन्शन. हा, मला बी मेंदूच्या गोळ्या चालू आहेत.
मग मेंदूच्या गोळ्या तुला चालू तर आम्ही काय करावं त्याला? तुझा मेंदू जाणं तू जाणं.
मग टेन्शन देऊ नको ना मला, टेन्शन देऊ नकोस मला.
हा
तू बी लागली ताल करायला माझ्यावर. उगा नवरा घरी नाही म्हणून ग बसली ग, नाहीतर मला धरली होतं ना तिथंच पिरगाळले असते तुला.
<laughs> जलमायचंय जलमायचंय जा.
हा <laughs> झालं, करू नकोस. हा,
म्हणजे ही उलटा चोर कोतवाल को डाटे आलंय आहे ना स्वतः होऊनच.
उलटा चोर कोतवाल का दाट.
आम्ही आलो आलो असतो तुमच्या इथं तर ठीक आहे, एवढा रुबाब केलेला, पण ज्या ज्या घरी जायचं तिथं नमून खात माणूस, पण ह्यो लय वेगळा रुबाब आहे.
मी स्वतःहून आलेलं नाही बाई, बाई मला आणलेलं आहे माझ्या नवऱ्यानं.
हम्म हो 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 दिसतंय दिसतंय.
हो हो, नमन कशी अशी नमती आणि खाती.
तू माझा हात पाय लाटा लाटा कापत्यात, माझा बीपी ही वाढवू नकोच.
तेच म्हणलं माझा बी वाढव, मला बी पिपीचा त्रास आहे.
तू तिकडं उद्योग बघ.
हा, कुठं बघू, कुठं बघू उद्या सांग की, कुठं कुठं बघू, कुठं जाऊ, कुठं जाऊ ग, कुठं जाऊ?
हा घेण्या देण्याचा डोक्याला टेन्शन आहे बाई ही. का तुला काही रस्ता दिसेना तो का बारीक आहे बाई?
काय रस्ता मला इथलं माहिती होती.
ह्याच्या आधी तुला मनाने यायचं जायचं कळत होतं ना, आताच कळा नाही.
मग त्याच्या आधी मनाने येत होते, मनाने जात होते, आता नवऱ्यानेच आणून घालातले मला.
अगं पण नवऱ्याचं लय लय रूल मान्य करायला लागली बरं आता.
हो, करावं लागते तर आतापासून रूल मान्य करायचा सगळ्याच.
हा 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 नाही तीच म्हणलं नवऱ्याचं लयच रूल मान्य, आणि त्याने बी उपकार केला आमच्यावर तुला इथं सोडून जाऊन.
हा हो, तेच म्हणलं मी बी. हो करणार. हो हो, हा उपकारच केले तर. हा, भांडी घासणार, झाडलोट केली, सगळं काम झालं, उठली बाय महाराणी उठायला बघाय.
भांड घासायचं नाही माझ्या घरातलं, झाड लोट आमच्या घरातलं तुला
पिल्ले आपे पिल्ले आपे करत
महाराणी म्हणजे माझ्या घरात मला आता तुझ्या म्हणण्यानुसार राहावं लागेल का काय?
नागो माझ्या म्हणण्यानुसार राहू नको, नको राहू ग बाई.
<laughs> मग नाही तीच म्हणलं, नाही तीच म्हणलं महाराणी वाणी उठायला तर नाही.
ए तुम्हाला भांडी घासू द्या ना का डोकं माझं खायला लागली ग?
पण मला काय म्हणायचंय, माझ्या घरात राहायला आता तुझी परवानगी घ्यावी लागेल का? कसं राहायचं कसं नाही राहायचं?
हा, माझी परवानगी नको घेऊ.
मग
हो, तेव्हा बघा तेव्हा चालच करते माझ्या लोकांना सांगते ही झालं ती झालं, ही अशी ती तशी.
आता तू आमच्याच घरी येऊन आमच्यावर रुबाब करते.
आता काय शेड मध्ये राहणार आहे.
शेड मध्ये का तुझ्या नवऱ्यानं बांधला काय शेड?
हा, माझ्या नवऱ्यानं बांधलंय, माझ्या नवऱ्यानं.
हा नाही तीच म्हणलं.
हा, हित राहणार हित.
अगं जरा तर ह्याच्यात बळ दाखव की आणि करायला करून दाखव.
हो हाय बळ हाय, आता करून खाणार, करून खाणार इथं. तुझ्यातलीच भांडी घेणार तिथंच करून खाणार. बघू काय करते. जवळ नवरा येत ना तवर मी हितच करून खाणार.
तू हात तर लाव भांड्याला.
हम्म हम्म हम्म.
करून खाणार.
जेव्हा बघा तेव्हा डिरिंगच करते माझ्या, उगा ऐकून घेते म्हणून.
अग दम असला तर करून दाखव. आयत्या बेळात नागोबा कुणी बी येतय शेड मध्ये राहायला.
आयत्या वेळात नागोबा जाणार आहे, शेड मध्येच राहणार मी.
हा, शेडला तेवढा खर्च मी केलाय.
बघू काय करते. ए जा माझ्या केस कर तू, केस कर माझ्या.
हा, केस केली वय. केस करायला काय लय हे नाही, डोक्या वज घेऊन नाही हिंडायचं, पण विचार करत माणूस.
माझं मिसरीचं प्रमाण वाढलंय, त्या बाबाचं टेन्शन, ह्या बायाचं टेन्शन, कुणीच नीट जगू द्याय नाही मला.
हा हा, नाही तर काय तुला मिसरी घासायची माहितीच नव्हती.
होती की घासाची सकाळ संध्याकाळ, पण आता 24 तास मिसरी घास वाटते. इतकं टेन्शन दिलंय मला आणि तू त्या बाबानी.
हा हम्म हम्म.
हो हो लागली इथं मॅडम आणि येऊन बसून माझ्यावर चाल भांडायला.
पण मला काय म्हणायचंय, तुझा बाबा आणि तू बघ ना, त्यो तुझा नवरा आणि तू आमच्या का डोक्याला, आमच्या का डोक्याला टेन्शन आहे बिना कामाचं धंद्याचं.
माझा बाबा मी ठेवलेला नाही माझा नवरा. हा, आमच्याकडे डोक्याला टेन्शन आहे ना, आमच्याकडे डोक्याला टेन्शन आहे ना, आमच्याकडे डोक्याला टेन्शन आहे.
हा, आणि आमची शेजारची पाजारची माणसं गोळा होस तर कशाला अशी एवढी वराडती?
होऊ दे होऊ दे, काय शेजारच्या पाजारच्या माणसांना माहित नाहीत काय बहिणी बहिणी आहे त्या म्हणून?
हा हा, हाय की माहिती, बहीण येऊन बहिणी चढायला लागली मग सगळ्याला माहिती झाली की नाही?
मग नाही चढाय चढाय न ग, कशाला चढावू?
माहिती झालंय आता सगळ्यांना की बहीण येऊन रुबाब दादागिरी करते म्हणून.
हा तेच म्हणलं चढू. हा का दादागिरीच करणार हो, खितच बसणार तुझ्यापाशी. बघू काय करते.
तुझ्यासारखी कुठ घ्यावला मी कुठं बघितलीच नसेल बाया.
हा कुडगेच आहे, हा कुडगेच आहे मी, हा कुडगेच आहे मी, हलकटच आहे.
हलकट हलकट कुठ घ्यावला, असली कुठ घ्यावला मी बघितलीच नाही कुठं पण ती.
हो हलकटच आहे मी. हा कुडगेच आहे, जिथं जायचं तिथंच येणार. आता बघू काय करते तू.
हा, तू येत.
हा हा येणार, हा येणार मी, हा येणार.
हा. ही मारच खाणार आहे माझा. इतकी माझ्या टेन्शन वर जर हिने मला घालवलं ना तर नक्की ही माझा मार.
हा आता बघ माझी, हा माझी मी भांडी घासत होते ना.
पैलवान आहे पैलवान हो. अयो आई,
का ग सारखीच मला हिंदाळते तू? होय
तू मला हात लावू नको बर का, मला एकतर चक्कर आणि येते या.
मला बी येते चक्कर ही. माझी मी भांडे घासत होती, माझी वाटत जायची, तुझी काय गरज नव्हती.
ही बाया मला मारल तवाच दम घेईल का काय कोणास ठाऊ. अयो आई,
आई उई आई उई लागली करायला. आता चालली मी भांडे घासायला, तिथं येस मग तुला सांगते काय आहे.
तुला सांगितलं या, तू काही करू नको बाई, आणि मला काय त्रास देऊ नको,
जवार माझा नवरा न्यायला येत नाही तोवर मी काम करणार.
आणि डोक्याला काय माझ्या तू टेन्शन काय करू नको.
मी कुणाला टेन्शन देत नाही, तू बिना कामाचं टेन्शन तू बी घेते आणि मला बी देते. कळलं? तूच कमजोर नाही, मी बी कमजोर आहे.
समजलं का?
हो.
अयो आणि उयो लागली करायला, चार माणसाला तमाशा दाखवायला लागली बिना कामाचा.
योगे, तुला मी भल्या गुन्हा सांगते, तू काय माझ्या डोक्याला टेन्शन देऊ नको. माझं एकतर आहे ना, माझी अवस्था सध्याच्याला कमजोर आहे. तुला खरं सांगते मी, माझ्या काय डोक्याला टेन्शन देऊ नको.
पुणे, मी बी तुला सांगते, मी तुला काय बोलत नाही, तू माझ्या वाट्याला जाऊ नको. मी तुला एक शब्द बोलली का कालच्यानं? हा, तुझी काय गरज होती का येऊन भांडी हिन फेकायची? माझी मी घासत होती ना भांडी.
अगं पण माझ्या पुरी का माझी करते ना घरातली काम. मी काय तुला आणली का माझ्या घरी काम करायला?
मग मी गेल्यावर करते की तुझ्या पुरी, मी गेल्यावर करते.
हा? तू ह्याच्या आधी नाही काम केलंच एवढं ना, ही कशाला आता कशाला एवढी कामाची बागड?
हा, ह्याच्या आधी बी धुणं भांडी करायची ना, तर धुणं भांडी करूनच खाणार.
हा?
हा,
विनाकारण नको बाई आम्हाला टेन्शन देऊ.
तू पण नको बाई देऊ टेन्शन मला.
नाही, तीच म्हणलं, विनाकारण नको आमच्या डोक्याला ताण करू.
तीच म्हणलं, आमच्या मागं नको लागू मग तू बी.
खाऊ दे आम्हाला दुखी मिळवून, आमचं आम्ही सुखी खातोय.
खाऊ दे मला बी सुखाने. हा हा हा, मग तुला म्हणलं काय तुला म्हणलं काय भविष्य घडवू नको म्हणून तुझ्या पोरींचं?
आमच्या लेकरा बाळांचं भविष्याचं पडलंय आम्हाला. आम्ही काय तुमच्यासारखी मोकळी माणसं नाही तर. हा?
तुला म्हणलं भविष्य घडवू नको का तुझ्या लेकरा बाळांना म्हणलं अभ्यास करू नको म्हणून? सांगायला लागले मला वरतोंड करून.
ही लय जबरदस्तीनं चाललंय बघ सगळ्या गोष्टी आम्हाला आमच्यावर आमच्यावर आम्ही आमचा तर नाही तुम्हाला त्रास, पण आम्हाला सगळ्या दुनियाचा त्रास आहे.
हा, हम्म, मग काय? हो हो, हम्म.
आणि फक्त आहे ना तुमचा सांभाळ करण्यापुरतं, तुम्हाला देण्या घेण्यापुरतीच आमच्या संग नाती येत नाही, आमच्या संग नाती आहेत तुमची.
आता काय लय मोठी प्रॉपर्टी दिली तुला, धन संपदा प्रॉपर्टी करोडाने रुपये दिला तुला.
माग तर लाईवला लय तू म्हणत होती कुणाची बहीण आणि कुणाची कोण, आणि मग कस काय तू इथं आली?
हो म्हणली, हो म्हणली. मग मी कुठं आली? माझ्या नवऱ्याने इथं घालवलंय, माझ्या नवऱ्याने.
हा? मग त्यो तुझा नवरा बी लय उचू नाकाने बोलत होता ना.
मग नवऱ्याला बोलायचं, मला बोलायचं नाही.
हा? हा?
हा, कळलं?
त्यो बी लय उचू नाकाने बोलत होता.
त्याला फोन कर की, कर की फोन. माझा फोन उचलाय तू कर.
मी कशाला फोन करू? मला काय घेणं देणं त्यातलं?
मग म्हणायचं जा तुमची बायको घेऊन जा, म्हणायचं बायको घेऊन तुमची.
बघायचं की तुझा नवरा आणि तू, आम्हाला काय करायचंय? हा?
त्याला आणून घालवलं का नाही तर बहीण म्हणून तर इथं आणून त्याला नाही फोन करायचा नाही घेऊन जा म्हणायचं.
हा. बरं बाई, बरं ग, बरं बरं लय ग.
हा, बरं आहे, बरं आहे, हो बरं आहे, लय बरं आहे.
तुमचा उपकार चालल्यात आहे आमच्यावर,
हो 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 हो, लय उपकार चालले ते. मग काय,
उपकार चालल्यात आहे तुमचं.
उगा सोडली चार दिवस तर उगा जिबीच हावडा फिरून घ्यायला लागली. भांडीच काय फेकतीन, काय काय करतीन, काय काय करते. अगं काय चाललंय तुझं नेमकं? माझी मपली एक नाही दोन नाही, माझी मपली भांडी घासत होती झाडून काढून, तर आलीच भांडी फेकून द्यायला तालीवार.
भवाया काय उडावतेस अशा करून? तुझ्या डोक्याला सुद्धा होतो, आमच्या सुद्धा होतो. मी तुला पहिला आणि शेवटचं सांगते, जवळ नवरा नेलायत नाही जवळ मी इथनं हलणार नाही.
तवर तुझ्या बोकांडी बसणार असं तरी म्हण की.
हो, जवळ तुझ्या बोकांडी बसणार.
जवळ तुझा ती काय म्हणतात का नाही, नवरा तुझा आहे ना भाऊरा, तो येत नाही तवर म्हणा तुझ्या बोकांडी बसणार.
हा, तवर मी तुझ्या बोकांडी बसणार नाही, पण मी इथं राहणार.
बरं.
हा, बरं आहे, बरंच आहे मग, लय चांगलं आहे.
बरं उपकार चालले, उपकार करताय आमच्या.
हा, उपकार हा, उपकारच करताय. आई बापाच्या मागं राहणार लय मोठी बहीण तर हिथंच राहणार, जवळ नवरा नेला येत नाही तवर.
बाई तुला द्यायला माझ्यापाशी आहे ना तोंड बी नाही, डोकं तर माझं एवढं फणफण करायला लागलंय ना.
मग नव्हतंच नादी लागायचं ना, माझी माझी मी भांडी घासत होती ना.
कालच्यापासून बाईने माझं आहे ना हे केलंय.
काय गरजच नव्हती ना तुझी येऊन माझ्या मागं लागायची हात धुवून. माझी मी चाललं होतं माझं मोकलं काम करायचं.
बायपासून उठलेलंच परवडायला आपलं.
हा, उठ, जा, निघ, खाली पळ.